यानंतर बातमी मुंबईतल्या वादाची. युवासेनेच्या घेरावानंतर वांद्रे पॉलिटेक्निकच्या कॉलेजच्या प्राचार्यांनी अखेर दिलगिरी व्यक्त केली आहे. तसंच विद्यार्थ्यांविरोधात पोलिसात दिलेली तक्रारही मागे घेण्यात आली आहे. मुंबईतल्या वांद्रे पॉलिटेक्निक कॉलेजच्या प्राचार्यांना युवासेनेनं आज घेराव घातला. काही दिवसांपूर्वी कॉलेजच्या गेटवर युवासेनेचा एक फलक लावण्यात आला होता. त्यावर कार्यकर्ते म्हणून 4 विद्यार्थ्यांचं छायाचित्र होतं. मात्र विद्यार्थ्यांनी युवासेनेचा फलक गेटवर लावलाच कसा असा प्रश्न कॉलेज प्रशासनानं उपस्थित केला आणि विद्यार्थ्यांविरोधात पोलिसात तक्रार देऊन त्यांच्या पालकांना नोटिसाही पाठवल्या होत्या. दरम्यान कॉलेजच्या प्राचार्यांनी शिक्षणमंत्री विनोद तावडेंच्या दबावामुळे ही कारवाई केली असा आरोप युवासेनेनं केला.
सर्व जे विद्यार्थी होते त्यांच्या घरी पालकांना त्याकडे पत्र पाठवण्यात आले होते की असं असं या या फलकावरती आपल्या पाल्याचं नाव आहे आणि त्याच्यावरती संस्थेचं नाव आहे. त्यामुळे संस्थेचं नाव असल्यामुळं आपल्यावर का कार्यवाही करण्यात येऊ नये आपल्या पाल्यावर, असं प्रत्येक पालकांना आपण पत्र दिलेलं होतं. यापूर्वी पण विद्यार्थ्यांच्यावरती काय कार्यवाही करायची नमूद केलेलं नव्हतं आणि कोणतीही कार्यवाही करणं अपेक्षितही नव्हतं. फक्त त्यातलं शासकीय तंत्रनिकेतन मुंबई एवढं नाव वगळावं एवढंच आमची अपेक्षा आहे त्याच्यामधली, या व्यतिरिक्त दुसरी कोणतीही अपेक्षा नाही.
ह्याच्यात 100% विनोद तावडेंचा दबाव होता, कारण हा जो युनिटचा फलक आहे हा 23 सप्टेंबर रोजी लागला. त्यानंतर एक महिनाभर कुठलंही पत्रक आलं नाही. पण जसं हा महामोर्चा निघाला आणि त्या महामोर्चामध्ये आदित्यजींनी स्वतःच्या भाषणात या कॉलेजचा उल्लेख केला आणि या कॉलेजमध्ये जे काही प्रॉब्लेम आहेत ते मांडून दाखवले आणि नुसतं तेवढंच नाही तर विनोद तावडेंचा कार्यक्रम रद्द झाला म्हणून त्यांनी पोटदुखी झाली आणि सूडबुद्धीने ही कारवाई करण्यात आली.